हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज विषय असा की मी कमी जास्त अंतरा काढला 160 ते 170 किलोमीटर. मी मेरठच्या मागे होतो कमी जास्त 50 किलोमीटर. आता सध्या अलीगडच्या जवळजवळ पोहोचलो. आपल्या सायकलवरती मी कमी जास्त आज 180 किलोमीटर अंतरा काढला. आणि मित्रांनो, खरंच आज म्हणजे असं काही थकल्यासारखं काही विषय नाही जाणून नाही राहिलं. मी आज काल Instagramवरती खूप कमी जास्त ब्लॉगिंग करू राहिलो, काही टाकूनच नाही राहिलो. फक्त मला घरी जायची लवकरात लवकर पडली, कारण की माझ्या वडिलांची तब्येत बरोबर नाही त्याच्यामुळे. आणि जो हा व्हिडिओ तुम्ही पाहू राहिला, हा without cut, without edit video आहे. जसं की आता सध्या मी या पेट्रोल पंपावरती थांबलो, ते दोन भाऊ बसले, त्यांना विचारलं परमिशन, ते म्हणले काही विषय नाही, रात्री पेट्रोल पंप चालू राहते आणि या साईडला तुम्ही टेंट लावू शकता, इथं राहू शकता. आणि म्हणलं काही विषय नाही, मग जर ते पेट्रोल पंप रात्री चालू आहे तर काही टेन्शन नाही. मस्तपैकी आधी टेंट लावून आणि आजचा मुक्काम इथंच. मित्रांनो, खरं सांगतो, एक एनर्जेटिक राहून सायकल चालवली आणि कुठल्या गोष्टीचा न विचार करता की आपण म्हणजे प्रॉपरली जेवण गिवण, पाणी गिनी टायमावर घेतलं, सगळ्या गोष्टी, की तुम्हाला अंतर काढणं बिलकुल भारी जाणार नाही. तुम्ही किती बी डिस्टन्स काढा, तुम्हाला काहीच वाटणार नाही थकवा. नाही तर मग तुम्ही जर स्वतः विचार करा त्या गोष्टीचा की मी थकेला आहे, मी थकेला आहे, मी थकीन, मी एवढं अंतरा नाही काढू शकत, नाही काढू शकत, तर बिलकुल तुम्ही नाही काढू शकत. मी कमी जास्त एका दिवसामध्ये 180 ते 190 किलोमीटर अंतरा काढेला आहे आणि तो अंतरा तुम्ही आरामात काढू शकता. कुठल्याही प्रकारे तुम्हाला काही गोष्ट हे नाही जाणवणार. फक्त विषय असाच की तुम्हाला प्रॉपरली जेवण गिवण सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायला लागेल. आज तसं काही विषय नाही, मी दोन टाईम तर जेवण केलंच होतं. मी सकाळी पण जेवण केलं होतं निघलो तेव्हा, आणि दुपारी पण केलं होतं. तर आता तर काही विषय नाही, आता ओके आहे सगळं. आणि या अशा एका जागेवर पोहोचलो आता आणि टेंट गिंट लावून सगळ्या गोष्ट व्यवस्थित आहे. पण मित्रांनो, असं मी रोजच्या रोज असंच ब्लॉगिंग करायचा प्रयत्न करेन की विदाऊट कट, विदाऊट एडिट तुम्हाला सगळं सगळं रिअल जे आहे ते सगळं सगळं दाखवेन. बाकी सध्या तर आता मेरठच्या मागे आपण अशा एका पेट्रोल पंपावर थांबेला. खूप आता मस्त वातावरण आहे इथलं. मस्तपैकी आपण येता इथं थोड्या वेळाने टेंट लावू आणि इथंच राहू. आणि मित्रांनो, तुम्हाला डेली ब्लॉगिंग पाहायला आवडीन का की नाही आवडीन की नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्ही ज्या गोष्टीला प्रतिसाद देसान तेच गोष्ट मी तशीच त्या पद्धतीनं बनवायचा प्रयत्न करीन. कारण की आता सध्या घरी चाललो, घराच्या कमी जास्त मी किलोमीटर दूर आहे, एक 978 ते 975 78च्या मधामध्ये आहे. आणि कमी जास्त मला वेळ लागेल घरी जायला अजून 4 ते 5 दिवस. 4-5 दिवस म्हणजे काही जास्त मोठा विषय नाही आहे. जर आज मी तेवढं अंतर काढला, काल मी याच्यापेक्षा जास्त काढायचा प्रयत्न करेन बिलकुल. काल 200चं टार्गेट ठेवीन की 200 झालं पाहिजे म्हणून. बाकी रस्ता काही विषय नाही, रस्ता प्लेन रोड आहे. त्या प्लेन रोडच्यानं एवढा विचार केला की लवकरात लवकर अंतरा निघो. आणि त्यात आपली बीस्ट सायकल, सायकल तर आपल्या कुठल्याच गोष्टीमध्ये काहीच प्रॉब्लेम देत नाही, एकदम ओकेमध्ये चालू राहील. त्याच्यानं अजून बी काही टेन्शन नाही आपल्याला. ठीक आहे मित्रांनो, बाकी काही विषय नाही. जर ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, आणि जर फेसबुकवरती पाहताय तर जर फॉलो केलं नसेल तर फॉलो करा. हर हर महादेव, जय महाराष्ट्र. भेटूया अशाच एका दुसऱ्या ब्लॉगमध्ये. ठीक आहे मित्रांनो, आणि ब्लॉग तुम्हाला किती मिनिटाचा पाहायला आवडेल ते पण सांगा. ओके, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.